पेठ तालुका आंबेगाव गावच्या हद्दीत पुणे नाशिक महामार्गावर चाकणवरून मंचरकडे येत असताना दुचाकी चालकास अज्ञात वाहनाने धडक दिल्याने दुचाकी चालकाचा मृत्यू झाला असल्याची घटना घडली. बाळू विश्वनाथ कोठावळे वय एक्कावन्न, राहणार जारकरवाडी, तालुका आंबेगाव असे मयत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी त्यांच्या पत्नी मीना बाळू कोठावळे यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून अज्ञात वाहन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मंचर पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी मीना बाळू कोठावळे या जारकरवाडी, तालुका आंबेगाव या ठिकाणी राहत असून त्यांचे पती बाळू विश्वनाथ कोठावळे कामानिमित्त चाकण या ठिकाणी दुचाकीवरून मंचरच्या दिशेने येत असताना त्यांचा अपघात झाला. दुचाकी एम एच बारा सी एम सतरा झिरो तीन तिच्यावरून गावी येत असताना रात्री साडे अकराच्या वाजण्याच्या सुमारास ते पुणे नाशिक महामार्गावर पेठ गावच्या हद्दीत त्यांना अज्ञात वाहनाने धडक दिली. या अपघातात ते गंभीर जखमी झाल्याने त्यांना मंचर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून ते उपचारापूर्वी मयत झाले असल्याचे सांगितले. यावरून अज्ञात वाहन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहे.